श्री स्वामी समर्थ. तर सर्वात आधी दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. महाराज तुमच्या या दिवाळीला खूप तुमच्या मनासारखं होऊ द्या, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या आणि मला भरभरून साथ दिल्याबद्दल सर्वांचेही खूप मनापासून आभार आहेत. तर 21/10/2025 या दिवशी आपल्याला लक्ष्मीची कुबेरची पूजा करायची आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की 21 तारखेला करायची किंवा 20 तारखेला करायची, परंतु अमावस्या ही दुपारनंतर चालू होत आहे, त्यामुळे आपल्याला पूजा ही प्रदोष काळामध्ये करायची असती. म्हणूनच आपण 21 तारखेला म्हणजे मंगळवारी या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करणार आहोत, लक्ष्मी कुबेरची. तर ही लक्ष्मी कुबेर पूजा आपण ती साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण असे काही उपाय करणार आहोत की ज्यामुळे बऱ्याच जणांकडे पैसे खूप येतात परंतु ते टिकत नाही, असं खूप जणांचं होत असतं. तर ते पैसे टिकण्यासाठी काही सोपे काही उपाय आहे, तुम्हाला अगदी अगदी थोडे उपाय आहे परंतु तुमचं आयुष्य यातून बदलू शकतं. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या अंगाला सर्वात प्रथम आपल्याला पंचगव्य लावायचं आहे. पंचगव्य म्हणजे काय, तर आपल्या गायीपासून जे 5 पदार्थ आपल्याला भेटत असतात तर ते आपल्याला आपल्या शरीराला लावल्यानंतर आपले जे काही दोष असेल किंवा ग्रहबाधा झालेली असेल किंवा आपल्याला काही करणी बाधा झालेली असेल, दृष्ट लागलेली असेल तरी त्या सर्वातून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला पंचगव्य लावायचं असतं. तर या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचेही पठण करायचं आहे मनातली मनात, किंवा तुम्ही जिथे कुठे बसताल तिथे तुम्ही या दिवशी करू शकतात. किंवा म्हणजेच का करावे, तर आपल्या हातातून जे काही दोष घडलेले असतात त्यासाठी आपण हे स्तोत्र वाचायचे असते. तसेच या दिवशी आपल्या हातातून जर काही पाप घडलेले असेल तर चुकून आपल्या हातातून कधी कधी चुका होत असतात, तर आपण या दिवशी भगवद्गीतेचा 7वा अध्याय वाचायचा आहे. आता लक्ष्मी कुबेर पूजा ही प्रदोष काळात केलेली चांगली असते आणि ती अतिशय फलदायी ठरत असते. तर ही पूजा कशी करावी, तर थोडक्यात मी सांगते. तर ही पूजा आपल्याला पूर्वेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे. तुम्ही कोणत्याही दिशेला तुमचं घर असू द्या, परंतु पूर्वेला तोंड करून आपल्याला बसायचं आहे. तर बसल्यानंतर आपल्याला एक त्या जागेवरती आपल्याला गोमूत्र शिंपडून आपल्याला तिथे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती एक तर पांढरं किंवा लाल कलरचं कापड आपल्याला अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंथरल्यानंतर सर्वात आधी आपल्याला गणेशाची पूजा करायची आहे, पंचोपचार. आता बऱ्याच जणांना पंचोपचार पूजा माहीत नसती, परंतु पंचोपचार म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला गंध लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा लावायच्या, फुल व्हायचं, धूपदीप आणि नैवेद्य ही पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर आपल्याला गणपतीची झाल्यानंतर आपल्याला एक अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. लक्ष्मीची पूजा ही आपण पंचोपचार करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कुबेराची पूजा करायची आहे, तीही पंचोपचार पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे मध्यभागी. तो कलश पाण्याने भरून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, विड्याचे पानं, दक्षिणा टाकायची आहे. विड्याचे 5 पानं ठेवायचे आणि त्यावरती नारळ स्थापन करायचा आहे आणि त्या कलशाला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि उभ्या 2 रेषा दोन्ही बाजूंना मांडायच्या आहे. तर ते झाल्यानंतर आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आंब्याचे पानं, जर तुमच्याकडे आंब्याचे पानं असेल तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीला आवडणारे म्हणजे बत्ताशे, तर सर्वात आधी आपल्याला लक्ष्मीची पूजा केल्यानंतर बत्ताशे अर्पण करायचे आहे लक्ष्मीला. त्यानंतर तुम्ही जे 5 फळं आणलेले असेल ते 5 फळं अर्पण करा. त्यानंतर तुम्ही जे आपण नैवेद्यासाठी म्हणजेच आपण दिवाळीचं फराळ बनवत असतो तर त्यातले 5 कमीत कमी पदार्थ तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. नंतर देवीला आवडणारा पदार्थ म्हणजे पुरणाचा, तर पुरणाचा नैवेद्य तुम्ही या दिवशी अवश्य करायचा आहे, कारण देवीला पुरणाचा नैवेद्य जास्त आवडतो, तर त्यामुळे हा पदार्थ तुम्ही करायचा. त्यानंतर जे काही तुम्ही पूजेसाठी सामान वगैरे बाकीचं काही आणले असेल त्याची पूजा करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्याला केरसुनीची या दिवशी पूजा करायची आहे. तर ती केरसुनी आपल्याला दारात तिची पूजा करायची आहे. नंतर आपल्या घरात आणून ती खाली स्वस्तिक काढायचं आहे आपल्या पूजेच्या तिथे आणि त्यावरती आपल्याला लक्ष्मी ठेवायची आहे. तिचंही जे पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्वेकडे तोंड करून त्यावरती स्वस्तिक काढायचं आणि मग तिची पंचोपचार पूजा करायची, कारण या दिवशी या केरसुनीला खूप मान आहे, त्यामुळे तिची पंचोपचार पूजा करून व्यवस्थित तिची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे काही कुबेर असेल त्यांची पूजा करून घ्यायची. नंतर सर्व जे आपण पैसे वगैरे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे काही पैसे असेल, नोटा असेल, नाणे असेल, यांची पंचोपचार एका ताटामध्ये घेऊन ते सर्व मांडणी करायची, त्याची पंचोपचार पूजा करायची. सर्व आपल्या पूजेला एकदा हळदी कुंकू अक्षदा सर्वही व्हायचं, नंतर फुलं व्हायचे आणि जे काही पद्धतीने तुम्हाला डेकोरेशन करायचं ते तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे आणि जर तुम्हाला शक्य झालं तर वल्गा सूक्त किंवा असे म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही स्तोत्र आहे तर ते तुम्ही म्हणू शकतात या दिवशी. श्रीसूक्त म्हणू शकतात, वल्गा सूक्त असे बरेच स्तोत्र आहेत ते या दिवशी तुम्ही म्हणू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्याला या दिवशी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही कधी गेलेलाही नसल त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी म्हणजे घराला 4 कोपरे असतात, तर ते बेडमध्ये 4 कोपरे असतात, हॉलमध्ये असतात, किचनमध्ये असतात, गॅलरीत असतात, बरेच रूम असेल त्यामध्ये असेल, प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला अवश्य आठवणीनं एक एक दिवा लावायचा आहे.
का तर या ठिकाणी आपण कधी गेलेलो नसतो त्यामध्ये तिथे निगेटिव्हिटी असती किंवा वाईट शक्ती असती, तर ती शक्ती दूर व्हावी म्हणून आपल्याला या दिवशी इथे दिवा लावायचा असतो. आणि त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा अगदी सोपी आहे. तर ती म्हणजे या दिवशी आपल्याला तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरी किंवा आजूबाजूला किंवा कुठेही विकतही भेटेल, लाजाळूचं जर झाड असेल ना तर ते लाजाळूचं झाड घ्यायचं, म्हणजे बघायचं जिथे कुठे असेल त्याला बिया आलेल्या असतात, तर त्या बिया वाळलेल्या ज्या बिया असतात तर त्या तुम्हाला घरी आणायच्या आहे. जर तुमच्या घरी जर असेल लाजाळूचं झाड तर चांगलंच आहे, जर नसेल तर कुठूनही तुम्ही या दिवशी अवश्य करा हा, कारण खूप मोठे मोठे व्यापारी वगैरे हाच उपाय करत असतात, पैशावाले लोकही हा उपाय करत असतात. हा उपाय नक्कीच तुम्ही ह्या दिवाळीला करा. तर त्या बिया आणायच्या आहे आणि आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसते ह्या लोकांकडे पैसे कुठून येतात, परंतु ते बरेच लोक हा उपाय करत असतात. तर त्या बिया आणल्यानंतर आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे लक्ष्मीच्या फोटोसमोर आणि नंतर आपल्याला ते एका आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. तुमच्याकडे पर्स असेल तर पर्समध्ये ठेवू शकतात आणि ह्या वर्षीची पुढच्या वर्षीपर्यंत आपण त्या सांभाळून ठेवायच्या त्या बिया आणि पुढच्या वर्षी पुन्हा परत त्या विसर्जित करून नवीन आपल्याला त्या बिया आणायच्या आहे. त्यानंतर आपल्याला लवंगाचा उपाय करायचा आहे 2 नंबरला. तर लवंग, अखंड लवंग घ्यायचे आहे 16. तर तो 16 घेतल्यानंतर प्रत्येक एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि आपल्याला लक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे एक लवंग घेऊन. असे 16 लवंग प्रत्येक वेळेस म्हणायचं, असे 16 वेळा लक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणायचं आणि ते सर्वही एका लाल कापड घ्यायचा, पोटली करायची त्याची, त्यामध्ये ठेवायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. या दिवशी जर तुम्ही हे 2 उपाय केले तर लक्ष्मीची प्राप्ती नक्कीच तुमच्याजवळ किती पैसा येऊ द्या, कुठेही तुमचा वायफळ खर्च होणार नाही, व्यवस्थित कारणासाठीच तो खर्च होईल आणि नेहमी लक्ष्मीची प्राप्ती तुमच्यासाठी होत राहील. श्री स्वामी समर्थ.